हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तुम्ही जर बघत असाल ना तर मी तुम्हाला सांगते की घरी या. शक्यता मी जास्त शेअर करत नाही, पण काय झालं माहिती आहे का, आपण बायका डेली स्वयंपाक करतो, भाजी काय बनवायची ह्याचा विचार असतो आपल्याला, बारीक सारीक गोष्टी असतात, पोरांचं बघायचं असतं, त्यांचा अभ्यासाचं, त्या अभ्यासामध्ये काही कुठं कमी पडले की तिकडने बोलणे आपल्यालाच मिळतात. परत घरात एवढं सगळे बारीक सारीक गोष्टी असतात आणि त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या. आता छोटा मोठा एखाद्या प्रत्येक महिलेचं नाही, पण काही महिला आहेत ज्या बाहेर नोकरीला जातात किंवा असं छोटासा एखादा व्यवसाय असतो. तर माझं पण आहे छोटासा हा घरगुती, आणि माझ्याकडे 3 मशीनी आहेत. तर चालू आहे हळूहळू हळूहळू चालू आहे, जसं येईल तसं, खूप मोठं नाही पण हळूहळू चालू आहे. आपला जो काही डेलीचा भाजीचा वगैरे खर्च असेल तो निघतो त्यातून, ठीक आहे. तर काय येते ह्यामध्ये, तर काय आहे माहिती का, एखाद दिवशी येतो कंटाळा ना स्वयंपाकाचा. आता काय काय हे माणसांच्या चुका काय असतात तुम्हाला सांगते. आपण स्वयंपाक करून ठेवावं चांगला, आणि मग हे काय म्हणतील, नाही मी जेवून आलोय बाहेरून, किंवा मी नाश्ता करून आलोय बाहेरून, किंवा मला भूकच नाही. मग त्या दिवशी आपण करून ठेवायचं, ते आपल्याला काही सांगत नाही की नाही मी काहीतरी खाऊन येतोय असं तसं, नाही का. आपण एक्स्ट्रा करूनच ठेवतो ना, आणि ज्या दिवशी नसलं मग त्या दिवशी ह्यांना भूक लागते. मग आज तोच विषय झाला, आज मी काही बनवलंच नाही. मग ते म्हणतात मला जेवाय खायला दे काहीतरी, कामावरून आल्यावर मागतात ते खायला, मला खायला दे. म्हटलं नाही केला मी स्वयंपाक. का नाही केला? अहो म्हटलं नाही केला ना. आता त्या दिवशी पण मी ब्लॉग टाकलेला होता, तर मला ते स्पेशली असं सांगता नाही आलं, का नाही केला का नाही केला. अहो म्हटलं नाही, आता इतर वेळेस मी ज्यावेळेस करून ठेवते त्यावेळेस तुम्ही काय म्हणता की मला भूक नाही, मला जेवायचं नाही. मग आज नाही केला ना मी, संध्याकाळी किंवा बनवून देते मग. आता नाही मला तेव्हाच्या तेव्हाच पाहिजे, मला तेव्हाच्या तेव्हाच पाहिजे ना, माझ्यासाठी बनवूही नको स्पेशल. आपण काय म्हणतो, ठीक आहे बाबा 5-10 मिनटं थांबा तुम्ही, मी गरम गरम बनवून देते. तसं पण नाही चालत त्यांना. ते म्हणतात नाही मला आत्ताच्या आत्ता बनवून दे. आणि असं सांगायला गेलं ना की असं डायरेक्ट असं ओरडतात जोरजोरात. काही काही माणसं दिसतात म्हणजे शांत, पण ती तेवढी शांत नसतात बरं का. नंतर हळूहळू हळूहळू त्यांचे रंग सगळे बाहेर म्हणजे आपल्याला दिसायला लागतात, जे काही रंग असतात ना ते सगळे दिसायला लागतात. तर आता ते व्हिडिओ बघणार की नाही माहिती नाही, पण आता ते रागा रागा निघून गेलेत घरातून. तर मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच टाकते, आता ते कोणाच्या तरी मोबाईलमधून बघतील तर ठीक आहे. वादावादी झाली मग थोडीशी, आणि मग माणसांचं काय असतं, वादावादी झाली ना, हां जातो मी निघून, म्हणजे बाहेर निघून जायचं. आपल्याला कुठं जाता येते, आपण घरीच बसतो ना, आपण कुठं जाणार. मुलगा असतो, मग कधी कधी वाद टाळतो आपण, नको. पण काय होतं की छोट्या छोट्या गोष्टीवरून ना इतकं मोठं भांडण होतं ना की त्याला काहीच अर्थ नसतो. मग असं वाटते, मग मनाला उगाचच वाटते की आपण कशाला बोललो, सुरुवातच कशाला केली. पण ज्या गोष्टी व्हायच्या असतात ना त्या होतातच. तर असं झालेलं आहे.
नाही बनवला होता मी आज स्वयंपाक. आणि मग ते म्हणले की मला भूक लागली. म्हटलं नाही ना बनवला. म्हटलं थांबा मी बनवून देते. ऐकायलाच तयार नाही, ऐकायलाच तयार नाही. अहो म्हटलं एवढ्या वेळेस मी तुम्हाला म्हणते की अहो जेवून घ्या, जेवून घ्या, हां, तर नाही, त्यावेळेस नाही हे करणार. नको मला भूक नाही आहे असं म्हणणार आणि शांत बसणार. आणि त्यावेळेस ते शिळं कोणाला खावं लागतं? आपण एवढं तेल, मीठ, मसाला, महागाई किती वाढली माहिती आहे ना तुम्हाला? हं, किती तेलाचे रेट पण वाढलेले आहेत. लसूण तर कुठं 100 रुपये पाव झालेला आहे. एवढं सगळं टाकायचं, ते विचार करून करून डोक्याला ताप देऊन देऊन आज हे बनवायचं, उद्या ते बनवायचं. आणि हे काय म्हणतात, नाही मला भूक नाही आहे, तरी बा मी टाकून देत नाही, मी शिळं खाऊन घेते सगळं. मी जास्त करून दुपारपर्यंत खात राहते मी शिळं. सकाळी नाश्ता पण करते आणि दुपारी जेवण पण करते. पोराला डबा फ्रेश बनवून देते, त्याला नाही देत मी त्यातलं काही, आणि तो खात पण नाही. मला पण म्हणतो मम्मी तू खात नको जाऊ, बरोबर ना? हां, मला पण म्हणतो तो मम्मी तू खात नको जाऊ, पण आपली इच्छा होत नाही ना टाकून द्यायची. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तुम्ही जर बघत असाल ना तर मी तुम्हाला सांगते की घरी या.